Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
भुसावळ भाजपा प्रचार कार्यालयास खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा भाजपामध्ये प्रवेश. भुसावळ येथे भारतीय जनता पार्टीमार्फत सार्वत्रिक निवडणूक 2024 रावेर लोकसभा क्षेत्र प्रचारार्थ सुरू करण्यात आलेल्या प्रचार कार्यालय येथे खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी भेट देऊन आमदार श्री संजयजी सावकार यांच्यासह प्रचार नियोजनाबाबत भाजपा व महायुतीमधील मित्रपक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. तसेच यावेळी भुसावळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यांचे स्वागत केले. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, नगर, जळगाव.
एकही बूथ आपल्या मागे राहणार नाही याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मी सांगेन की ही या निवडणुकीमध्ये आपल्याला पूर्णपणे 100% मतदान प्रत्येक बूथवर कसं होईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा. जसं ग्रामपंचायतीला आपण प्रयत्न करतो की एकही मतदान सुटायला नको, एकही मत वाया जायला नको, त्या पद्धतीने सुद्धा लोकसभेला आपल्याला तसेच प्रयत्न करायचे आहे. कारण की आपण बघतोय की टेम्परेचर खूप जास्त आहे. ज्या काही मागच्या निवडणुका झाल्या त्याची टक्केवारी सुद्धा आपण बघितलेली आहे. पण आपल्या रावेर मतदारसंघामध्ये भुसावळ विधानसभेमध्ये टक्केवारीने आपण कुठेही मागे पडता कामा नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी, छोटे मोठे जेवढे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील, आपण सगळ्यांनी तेवढी काळजी आपल्याला घ्यायची की आपले बूथ आपल्याला सगळ्यांना 100% त्याच्यातनं मतदान कसं काढता येईल यासाठी आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर मला पूर्णपणे विश्वास आहे की जे टार्गेट आदरणीय गिरीश भाऊंनी ठेवलेलं आहे किंवा आपण सगळ्या आमदार खासदारांनी आम्ही ठेवलेलं आहे की ही जागा आपण 5 लाखाच्या प्रकारे आपण निवडून आणायची, तर नक्कीच आपण ती निवडून आणू शकतो. हा मला पूर्णपणे विश्वास आहे. की आपल्याला परत एक वेळा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.